इंडिया न्यूज न्यूज बदलापूर येथील घटनेचा निषेधार्थ बहुजन सेनेचे जनआक्रोश आंदोलन घटनेतील धमांडा फाशी द्या बहुजन सेनेची शासनाकडे मागणी बहुजन सेना संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष जाधव हो। यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक महाड येथे दिनांक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रात वाढलेल्या महिलांवर अत्याचार खुणी हत्याकांड निषेधार्थ बदलापूर येथील आदर्श शाळेत अवघ्या चार वर्षाच्या दोन चिमुकलींवर अत्याचार झाला या घटनेच्या निषेधार्थ बहुजन सेनेने जन आक्रोश आंदोलन करून जाहीर निषेध केला यावेळी महाराष्ट्रातील सर्व प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी करा प्रकरण फास्ट्रॅक कोर्टात चालवा अमानुष घटनेतील नराधमांना फाशी द्या अशी मागणी बहुजन सेनेने शासनाकडे केली आहे या आंदोलनात बहुजन सेनेचे कार्यकर्ते सदस्य व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नितेश लोखंडे रायगड

बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज या रायगड अशा पवित्र पावनभूमीमध्ये भारतीय शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतीय शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौदा तेरा ठिकाणी पवित्र अशा भूमीमध्ये आपण सारेजण जमलेले आहात आणि ते जमत असताना बहुजन सेना आणि अनेक आमचे कार्यकर्ते ज्या कार्यकर्त्यांनी हा जो निषेधाचा इथे फलक घेऊन जी घोषणाबाजी केलेली आहे त्याच्यामध्ये अखंडभर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात नव्हे तर देशभर हे सगळं असं महिलांवरती अत्याचार होत आहे आणि हा अत्याचार होत असताना पोलीस यंत्रणा असेल प्रशासन असेल त्यांनी वेळोवेळी दखल घेऊन अशा नाराधामांना जे आपण कायदेशीर कारवाई करत आहात ती कायदेशीर कारवाई केली पाहिजे आमचं सांगणं एकच आहे की मीडिया असेल वर्तमानपत्र असेल उत्तरपत्र असतील सोशल मीडिया असेल या लेकी बेटी आया बहिणी ज्या घरातून बाहेर पडत असतात हे सगळं सामुपचार्यण पाहत असतात परंतु त्याच्यावरती काही दखल घेतली जात नाही मग भीतीचं वातावरण भीती भीती वाता या समाजामध्ये अशा चा मनोविकृत बुद्धीची लोकं जे आहेत त्यांच्या मानसिकतेबद्दल आम्हाला भीती वाटते आणि महिलाच नव्हे तर पुरुषांमध्ये सगळी भीतीचं वातावरण पसरलेलं आहे की काय चाललेलं आहे या समाजामध्ये आणि घडतंय काय तर वेळोवेळी आमचं साहेबांना आमच्या बहुजन सेनेच्या वतीनं आम्ही निवेदन देत आहोत की वेळोवेळी आपण या अशा अत्याचार घडतात त्याच्यावरती दखल घेतली पाहिजे आणि शासन त्यांना झालंच पाहिजे बहुजन सेनेच्या वतीनं पुन्हा एकदा आम्ही ती मागणी करीत आहोत इथेच थांबतो जय भीम जय भारत जय शिवराय महाराष्ट्रात वाढत्या महिला अत्याचार घटनेचा मी प्रथम तीव्र शब्दात बहुजन सेना संघटनेच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आहे गृहमंत्र्यांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही त्यांनी तत्काळ राजीनामा द्यावा व महाराष्ट्रात बदलापूरसारख्या ठिकाणी ज्या अडीच वर्षाच्या साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर जो लैंगिक अत्याचार झाला आहे त्या घटनेचा मी बहुजन सेना या संघटनेच्या वतीनं मी तीव्र शब्दात निषेध करतो आहे आणि महाराष्ट्र शासनाने त्वरित म जेवढ्या महाराष्ट्रात ज्या महिलांवर अन्य अत्याचाराच्या जा केसेस झाल्यात त्या फास्ट ट्रॅक कोर्टात चालून त्वरित बहुजन सेना संघटनेच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत की त्यांना फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे हे आमच्या संघटनेच्या वतीनं बहुजन संघटनेच्या वतीनं मागणी करीत आहोत